राम राम भावानो बहिणीनो, मी तुमचा मित्र बंधू सखा नाना गावठी नाना gavthi shankar nana YouTube channel मध्ये तुमचं हार्दिक स्वागत. तर आम्ही काय खाऊ राहिलो पहा, हे म्हणजे मी एकटाच खाऊ राहिलो, हे पोहे खाऊ राहिले. तर तुम
त्यांना आहे ना आज गुरुवार आहे, उपवास आहे, त्याच्यामुळे ते सफरचंद खाते. आम्ही काय गरीब आहे, आम्ही पोहे खातो.
ते मोठे मोठे लोकांचं काम आहे सफरचंद खाणं.
हा, ते फलोआहार घेते, फलोआहार.
आम्ही असं पोह्यावर भागतो.
हा,
फलोहार नाही घेत, माय तोंडाचं पाणी गिळू राहिलो मी मरणाचं.
पीठ आहे, पीठ राहते ते पीठ.
ते सफरचंद खाते ना, आम्ही गरीब गरीब आम्ही पोहे खाऊ राहिलो.
पोहे गरीबाचे आहे का
मग
मग गरीब गरीब म्हणून पोहे खातो, नाही तर काजू बदाम खाल्ले असते ना.
ते काय? हम्म
काय झाला?
काय नाही काय नाही.
खाल्ले असते, काजू बदाम खाल्ले असते आम्ही.
मग
हा तर आम्ही आता आहे का नाश्ता चालू आहे, मी सफरचंद खाऊ राहिलो, आम्हाला
हम्म.
किती वेळात सांगू राहिले तुम्ही आम्हाला जळू राहिले का सफरचंद खाऊ राहिले?
जायचंय.
सफरचंद पाहून पहा ना, तोंडाला पाणी आलं त्याचं.
तीनदा तीनदा काय सांगायची गरज आहे?
अरे तुम्ही तरी माझी बाजू घ्या बहिणीना.
नाही पण असं सफरचंद पाहून मग मग म्हणायचं ना, बहिणी द्यायची नाही एखादी फोड, याच्या दोघांचं समजलं.
पण
हा, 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 हा.
नको आता.
तुमच्या तुमच्यातच मिळालं नाही आहे का तुम्ही काय?
पण तुम्हाला सांगतो, पोहे एकच नंबर व्हायले,
हम्म.
म्हणजे तुमच्या बहिणीन केले ना, हा, हा.
एक इतके भारी व्हायले पोहे.
तुमच्या बहिणीन केले म्हणून म्हणून.
आणि हे सफरचंद बी लय गोड आहे, कारण माया बहिणीनं आणली.
हा.
हा असं आहे ते, सफरचंद बी लय गोड आहे मग.
चालू द्या, चालू द्या. काय म्हणते,
ए पण तुम्ही इतक्यात पार्टी सोडून देते, आम्ही पार्टी सोडित नाही राव. असं कुठं राहत का?
तुम्ही पार्टी सोडित नाही म्हणून तुम्ही तुम्हाला कोणतंच पद भेटत नाही.
हा,
हा, सोडा लागते कधी कधी.
आम्हाला पद नाही लागत, पण आम्ही पार्टी कधी सोडती नाही राव.
आम्हाला पार्ट्या सोड.
निष्ठा, जे बी काम करतो त्याबद्दल निष्ठा पाहिजे.
हा मग
निष्ठा नाही, नाश्ता चालू आहे,
हा, ते नाश्ता तर चालू आहे.
असं चालू आहे. अजून आणली.
हम्म.
हा तर आम्ही आता आहे का नाश्ता बिष्टा झाला का, आता आम्ही तसे मेकअप बिकअप करून बसले म्हणा, असे अप टू डेट आहे, काही टेन्शन बिन्शन नाही.
हम्म.
तर आम्ही आता संगमनेरला जाणार आहे.
गायछापची कंपनी बी आहे तिथं.
हा गायच्या बी आहे ना, लाव चुना आणि मळ पुन्हा.
एखादी घेऊन येऊ आपण एखादी.
हा एखादा पुडा आणा तिथून, बस झाली.
नाही, एखादी बस झाली.
म्हणजे काय कंपनी का पुडी का पुडी गाय छाप?
नाही नाही, एखादी पुढे, एखादी गाय छाप. हम्म.
मला वाटलं का दुसरी आणायची एखादी.
नाही नाही.
<laughs>
तुम्ही भेटले नाही असे म्हणून मग काय दुसरी लागत आहे आम्हाला.
संगमनेरचे लोक जाऊ देईन का त्याला भोकरदनला एखादी आणली तर?
हा
हा,
हा
मी जाऊन देईन का पण?
रिस्क घ्यायला नको आहे ना.
हा.
मी काय आलाय आ खामक्या बसेल नाही इथं. हा वा अरे वा, खरंय खरंय, बरंय बरंय, मला बी पटत आहे.
खरंय खरंय. हा वा वा. हा.
<laughs> तर आम्ही आता चाललो संगमनेरला. आपले कोणी बहीण भाऊ संगमनेर मध्ये असले तर नक्की भेटायला या. आणि संगमनेरला आम्ही झोळ्याला चाललेलो आहे. तुम्हाला माहिती आहे ना, हिवरगाव पावसाजवळ झोळा म्हणून गाव आहे आपलं झोळे.
अच्छा, मला वाटलं का झोळी घेऊन चालले.
नाही नाही, गावाचं नाव झोळे,
गावच नाव धुळे धुळ.
झोळे चन्नापुरी जवळ आहे. तर आम्ही आता तिथं चाललेलो आहे. असलं कोणी आपले बहीण भाऊ तर नक्की या. मला काही दम निघा ना आता, हे कोणी काही बोला ना, खायवर पडले सगळे.
याच्यावर लक्ष केंद्रित करायचं, पोटा
अहो.
हा, आधी पोटोबा,
पाण्याचा प्रश्न आहे. हा, आधी पोटोबा मग विठोबा.
हा
हम्म.
तर या
निटोबा.
हा, मग लागल निटोबा.
सगळे नाश्ता करायला.
असं आहे भावा बहिणींना, जर नाही खाल्लं ना तर काम नाही होत आणि बोलणं नाही व्हायचं, आवाज जाईन खोल.
मग
त्याच्यामुळे आहे का खाऊन घ्यावं लागन अगोदर. आम्ही का तुम्हाला नाद लावितो, आम्ही खाऊन घेतो, तुम्हाला बोलायला येतो.
तो खाल्लं नाही तर तो आवाज जाईन खोल, त्याच्याकरता आधी खाऊन घेईन मग बोल.
असं. हा. <laughs> म्हणूनच अगोदर खाऊन घेऊ राहिले, म्हणून म्हणलं तुम्ही बोलून घ्या अगोदर, तुम्ही नादी लावून तुम्हाला बोलायच्या.
हा, नादी लावलं मला. तर या मग. हा हा, या
या नाश्ता करायला सगळे.
हा, या सगळे नाश्ता करा.
नाश्ता करायला या सगळे.
रात्री तर आम्ही जेवायला बोलवलं होतं, तुम्ही काही आले नाही.
इकडं भरपूर आहे अजून पोहे बाकी. हम्म.
हम्म.
आता नाश्ता करायला यायचं असेल तर या, थांबते मी.
याच पण याच.
याच याच.
हम्म.
कसं आहे, ते आवडतं ते पोटभर खायचं राहतं त्याच्यामुळं.
हम्म.
चालेल, धन्यवाद. Bye bye, tata, see you in next video.
धन्यवाद धन्यवाद, भेटू परत. हम्म.